Sammāsambuddho bhagavā, Buddha भगवन्तं अभिवादेमि, बुद्धं नमामि. Svākkhāto bhagavatā dhammo, dhammaṃ namassāmi, dhammaṃ namāmi.
दुर्दैवी आहे. पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासनाने त्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलेला आहे. माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी सुद्धा त्याबद्दल तीव्र प्रतिक्रिया देऊन आणि तात्काळ आरोपीला अटक करून त्याच्याविरुद्ध जे काही प्रचलित कायदा आहे, प्रचलित कायद्यानुसार त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल करून कठोरात कठोर त्याला शिक्षा कशी होईल यासाठी पोलीस प्रशासनाचा प्रयत्न आहे. तरी माझं सर्वांना पोलीस प्रशासन आणि महसूल प्रशासनातर्फे आवाहन आहे, याचा बंद पूर्ण यशस्वी झालेला आहे. आपण मोर्चा काढलेला आहे. आता सर्वांनी शांततेत आपापल्या घरी जावं अशी मी सर्वांना आवाहन करतो.
जे प्रकार झालेला आहे, त्या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्या संपर्कात आम्ही होतो. अटक झालेली आहे. त्याची प्रतिक्रिया म्हणून आज जे आपलं रिपब्लिकन युवा सेना आणि इतर संघटनाचा जो निवेदन आहे, त्याचं मी स्वीकार केलेला आहे आणि हे तात्काळ माननीय जिल्हाधिकारी महोदयामार्फत आम्ही हे शासनाला आपल्या भावना कळवत आहोत. मी याद्वारे सर्व उपस्थितांना आवाहन करतो, विनंती करतो की आपण अतिशय शांततेत हे जे मोर्चा काढून किंवा निवेदन दिलेलं आहे, त्याबद्दल मी सगळ्यांचे धन्यवाद व्यक्त करतो आणि सर्वांना पुनश्च असं एक आवाहन आणि विनंती करतो की आपण आपल्या ज्या भावना आहेत त्या सनदशीर पद्धतीनेच व्यक्त करावे. धन्यवाद. आपले निवेदन तात्काळ शासनाला आम्ही सादर करतो.
तर आपल्या या देशामध्ये सातत्यानं सत्ता चालवता येते आणि या सत्ता चालवण्यासाठी हे लोक काय बी अशा कृती करतायत. तर या कृतीला आपल्याला हाणून पाडण्यासाठी अगोदर संघटित व्हायला पाहिजे. मग ते एक जात नव्हे तर संपूर्ण जात ही आपण भारतीय आहोत. पहिल्यांदा हे आपल्या लक्षात आलं पाहिजे की आपण एक भारतीय आहेत. मुस्लिम, हिंदू, जैन सगळे मिळून आपण बौद्ध हे सगळे एक भारतीय आहेत आणि भारतीत्व टिकवण्यासाठी आपल्याला अगोदर संघटित व्हायला लागेल. कारण हे मनुस्मृतीवादी लोक आणि हे अशा कारस्थानी लोक हे आपल्याला या भारतात शेवटपर्यंत असंच ठेवणार आहेत आणि वंचित ठेवण्यासाठी या लोकांनी आपल्याला एक अशा कृती करणार आणि या कृती मोडून काढण्यासाठी आपल्याला एक व्हावं लागेल, संघटित व्हावं लागेल. आणि आपलं जे सध्या तर आपलं जे आंदोलन आहे, हे आंदोलन एक चांगल्या मार्गाने गेलं पाहिजे. कोणाला वाईट बोलू नका, कोणाला शिवीगाळी करू नका. बाबासाहेबांनी दाखवलेल्या संविधानाच्या रस्त्यावरच आपल्याला चालायचं आहे. आणि जे काल जी झालेली घटना, त्याचं आम्ही संपूर्ण मुस्लिम समाजातर्फे याचं जाहीर निंदन करतो, निषेध करतो. एवढेच दोन शब्द सांगून मी माझं भाषण संपवतो.
महाराष्ट्राची शान, बहुजन माणसाचा अभिमान, मावळे ज्याचे मित्र, स्वराज्य ज्याची दुसरे असे बहुजन नायक छत्रपती शिवाजी महाराज शेरे हिंद टिपू सुलतान साहेब, तसेच खातो ते घास घेतो ते श्वास, ते ज्यांनी दिला स्वातंत्र्य जगण्याचा अधिकार एका विशिष्ट जातीला नाही तर सर्व जाती धर्मियांना, असे महामानव तथा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महामानवांना मी अभिवादन करून माझे दोन शब्द व्यक्त करतो. काय चुकलं असेल तर बा सांभाळून घ्या, भाषण करत नाही मी नेहमी. तर मला एवढं सांगायचं आहे की बांगलादेशमध्ये जेव्हा अन्याय झाला हिंदूवरती तर सगळे भारतीय एकत्र झाले होते. आज ते भारतीय कुठे आहेत? त्यांना का अल कायद्याचा कायदा लागू झालेला आहे का? आज कोणी दिसत नाही. हा, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिंदे साहेब म्हणले की आपल्याला हे हुशार व्हावं लागन. अरे हुशार होण्यापेक्षा आपल्याला एकत्र व्हावं लागन. आपण रंग वाटून घेतले नाही, आपण राजकीय पार्ट्या वाटून घेतल्यात आणि या राजकारणामुळे आपण कधी एकत्र येऊ शकलो नाही. आपल्याला एकत्र यावं लागन. जशी आपण या पुतळ्यामध्ये या परिसरामध्ये एंट्री करतो त्यावेळेस जशी चप्पल बाहेर ठेवतो तसं आपल्याला राजकारण, जातीपातीचं राजकारण बाहेर ठेवून मध्ये यायला पाहिजे. आपण संविधान फक्त एका जाती मर्यादित का? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका जाती मर्यादित का? हा, आपण सरळ विषय आहे, हे सरळ विषय असा आहे की बा आपण आहे ना वाटून घेतलेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे जे मानतात ते सख्या बापासारखे मानतात, जे लपून मानतात ते काय म्हणतात ते एक गैरवाप म्हणजे दुसरा बाप असल्यासारखं वापरतात, ते नाजायज बापासारखं हे करतात, उल्लेख करतात. त्यांचा का नाजायज बाप आहेत का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर? त्यांना खुलून सांगता सुद्धा येत नाही. संविधानाचं रक्षण फक्त आपण हे घेतलं का? हा, संविधान फक्त आपणच दत्तक घेतलेलं आहे का? संविधानामुळं सर्व जाती धर्माच्या महिला सुरक्षित आहेत, खांद्याला खांदा लावून प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करीत आहेत. तरी या लोकांना जाणीव नाही, यांना एक फक्त वाटून घेतल्यासारखं केलं आहे. मित्रांनो, आपल्याला ना कुठं ना कुठं तरी राजकारण खरंच चपलीसारखं सोडायचं. आज कुठलाही नेता नाही आहे. आपण एवढे जण गेल्या 6 महिने एक वर्षभरापासून आहे ना प्रत्येक नेत्यासाठी झटापट केलो. हातवर करा, कोणाचा नेता इथं उपस्थित आहे? आहे का कोणाचा नेता? दिसतात का इतर जातीचे? हा, सगळेजण निळा रुमाल, पिवळा रुमाल, हिरवा रुमाल, भगवा रुमाल घालून फिरू लागले. आज कोणी दिसतंय का? आज आपणच का? विचार करायला पाहिजे भाऊ. हे जे ढेकणाचा विषय केला राजेंद्र अंकलने, तर खरंच हे ढेकणासारखे उडवायलाच पाहिजे. हे उडवल्याशिवाय जमणार नाही. आणि कारस्थान करणारे हेच लोक आहेत, दुसरं कोणी नाही. एकीकडे आपल्याला चोंबळल्यासारखं करतात, एकीकडून पाठीमागं आपल्या पाठीवर वार करतात, ते हेच राजकारणी लोक आहेत. मी कुठल्या राजकीय क्षेत्रासाठी म्हणत नाही, तर प्रत्येक राजकारणी हे जातीवाचक आहे. सिद्ध केले की आज संविधानाच्या रक्षणासाठी कुठलाही राजकीय नेता इथं उपलब्ध नाही. याचा अर्थ सगळे जातीवादी आहेत, सगळे समाजात विरोधी आहेत, सगळे देशद्रोही आहेत.
एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय भीम, जय महाराष्ट्र.
मित्र, माझ्या समाजातील मी तरुणांना विनंती करतो, यानंतर अशा प्रकारचा जर कोणी हिंमत केली तर त्याचे हात कलम केल्याशिवाय थांबू नका. मित्र, अनेक वेळा कायद्याची बंधनं ही फक्त बौद्ध समाजाला लादली जातात. प्रत्येक वेळी समाजाच्या न्याय हक्कासाठी लढत असताना चळवळीच्या कार्यकर्त्यांवरच गुन्हे दाखल केले जातात. आपल्या समाजातील काही ज्येष्ठ मंडळी आता बोलून गेली की आम्ही असं केलं पाहिजे, आम्ही तसं केलं पाहिजे. मित्र हो, बाबासाहेबाच्या संविधान प्रेमी जनतेला मी असं आवाहन करेल की इथून पुढचा काळ हा हिंदू मुस्लिमच नव्हे तर या संविधान विरोधी सरकारने पूर्ण संबंध भारत देशात आपलं मनुवादी विचारधारेचं जाळं पसरवलं आहे. भविष्यात अनेक भानगडींना आपल्या समोर जायचं आहे, त्यासाठी आपलं संघटन असणं गरजेचं आहे. मित्र, हे सरकार सत्तेत आल्यापासून हे रंडीचं सरकार आहे. आज तुम्ही बघू शकता, ईव्हीएमच्या माध्यमातून तुमचा आमचा आवाज दाबण्यासाठी हे सरकार पुन्हा सत्तेत बसलं आहे. तुम्ही आम्ही सर्वांनी जे मतदान केलं ते मतदान गेलं कुठं? तुमच्या विरोधात न्याय हक्क मागता येऊ नये म्हणून हे सरकार वारंवार अशा प्रकारचे प्रयत्न करत आहे. त्यासाठी तुमचं संघटन महत्वाचं आहे. आज इथून जाताना माझ्या प्रत्येक भीमसैनिकाला मी एवढंच आवाहन करेल की भविष्यात अनेक समस्यांना आपल्या समोर जायचंय, त्यावेळी तुमचं संघटन असणं गरजेचं आहे. आणि एवढं बोलून मी थांबतो.
चला, जागा द्या.